नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. कसं आहे माहिती आहे का, आज दिवाळीचा पहिला दिवस आहे.
दिवाळी
बरोबर आहे की दिवाळीचा पहिला दिवस आहे, वसुबारस आहे आज. वसुबारस दिनानिमित्त तुम्हाला माझ्याकडून मंगलमय शुभेच्छा. अजून ह्यांनी रागाला जातील, ह्यांच्याकडून पण तुम्हाला किंवा माझ्या पूर्ण परिवाराकडून तुम्हाला वसुबा वसुबारसच्या हार्दिक शुभेच्छा. बघा तर कसं बघा, दिवाळीला कुठं अजून सुरुवात झाली नाही तर वरनं आज माझ्या लक्ष्मीनं माझ्या घरी आगमन केलं. बघा शिळीला आमच्या दोन बाळं झाली ती किती भारी आणि एवढी मस्त आहे ती ना, एवढं भारी वाटायला लागलं या, खरंच काहीतरी सार्थक झाले म्हणून वाटायला लागले, एवढं भारी वाटायला लागले, मला वाटत सुद्धा नव्हतं. तर किती मस्त आहे ती बघा. शेळी जरा त्रास झाला बरं का तिला, पण झाले व्यवस्थित सगळं. आपली दोन क्यूटशी असे दोन बाळं झाली ती. काम अजून उरकायचं भरपूर राहिले बघा. काय असेल ती शेळीला मी वैरण आणली. आणि आजचा दिवस कसा आहे माहिती आहे का मित्रांनो, जे गाय गुरं जास्त करून खिलारे कालवाड गाय ते जे आज पूजा केली जाते, खरंच बरं का एवढं भारी वाटतंय ना ती पूजा करायला. माझ्याकडे ती वासरं ती नाही ती बरं का, पण मला ही सोन्यासारखी माझी लक्ष्मी आहे बघा, मी तिचीच आज पूजा करणार आहे. कारण मला एवढं भारी वाटेल, मी आनंदात आहे बरं का, त्यामुळे माझ्याकडून बोल सुद्धा माझं चोचरे यायला लागली आणि असं वाटायला लागले आता या. माझी तहान भूक सगळं हरवली झालं या. एवढं म्हणजे खरंच मला सुद्धा वाटलं नव्हतं एवढी मस्त अशी दोन पिली होती बघा हिला शिळीला. तर बघा एक नंबरच आहे ते. आणि कसं आहे माहित आहे का, सेम कॉपी आहे. तुम्हाला तर ह्या पिल्लांना बघून वाटलं असेल जे ताईची पिल्ल आहे ती शिळीला झालेली आणि ही अशी सेम सेमच आहे ती बघा. आणि दोन झाली ती या. एवढंच की ताईला ताईच्या शेळीला पाटर झाली ती दोन आणि ही आहे ती पाठबोकाड आहे. तर कशी वाटते ती आमची पिल्ली बा सांगा बरं का कमेंटमध्ये. गोंडस असू द्या, क्यूट असू द्या, कारण आज पूर्ण दिवस आता बघा कसं आहे, ताईला पण मी तयार केली बरं का, होता होईल तेवढं माझ्याकडनं
ही नव ही नवीन साडी घातली नाही.
नाही घातली मी, मी नाही तयार झाली, पण ताईला तयार केलं मस्तपैकी ड्रेस असा घातलाय बघा, ती पण आनंदात आहे, एवढं भारी वाटायला लागलंय बघा. तर ह्यांचं तर काय चालूच आहे, पण माझं कसं आहे माहिती आहे का, आता दिवाळी आज पहिला दिवस, पण बरीचशी कामं माझ्याकडून राहिली ती, जी आपल्याला सडा ती टाकून घ्यायचा या दारामध्ये, ती मी अजून टाकलं नाही बरं का, कारण तुम्हाला माहीत आहे धावपळ उठले माझी. जे शिळीची मी पिल्लं ज्यावेळेस झाली त्यावेळेस राहतच की वातावरण तसं, त्यामुळं करायचं आहे होता होईल तेवढं उरकायचं आहे. ताईनं घेतला बरं का सडा टाकून, ती आई म्हणत होती ज्यावेळेस ताईला सांगितलं तसंच माझ्याकडे आल्या, तू पण घे म्हणल्या पटकीनं, जसं कविताला सांगितलंय ना तसं तू पण पटकीनं करून घे, अजून लय काम राहिले बरं का. आता तुम्हाला तर मी म्हणलं होतं जी वसुबारस आहे त्याची मी पूजा मी तुम्हाला दाखवते. आता ह्या बाई बारकं लेकरू आता काय बंदुकीने खेळायला लागलाय.
डिस्काउंट डिस्काउंट गोळ्या मारायच्या त्या दीपावली आली.
<laughs> दिवाळी म्हणल्यावर आनंद वेगळाच राहतो बरं का. कसं आहे बघा की भारी वातावरण. ज्यावेळेस ही काय बंदूक ह्यानी आणली नाही, पप्पा असून आणली नाही ती बरं का, पण चुलत्यानं आणली तिच्यासाठी.
डिस्काउंट
म्हणजे दादू गेलता बरं का, दादून स्वखर्चानं बाजार ते आणला, तुम्हाला तर ती माहितच आहे. एवढं भारी वाटायला लागले ना आज, कुठं तर लेकरं मोठी व्हायला लागली ती या, भारी वाटलं. सडा टाकायचा आणि ह्यांना बारक्यासनी काय पाहिजे असतं, ही अशी खेळायला तोंडात घालून बंदुक्या. लहानपणी मित्रांनो ह्याच बंदुकीच्या ज्या वेळेस फटाकडे उडते त्यांना इतकी मी अजून भीती, पण ताई एवढी धाडसी आहे ना, एवढी शूर आहे, मला वाटलं सुद्धा नव्हतं ती ना उडवल किंवा काय ठुणग्या उडते त्या तरी भेट नाही काय नाही, तेवढ्या पुरतं गप बसती. पण लय भारी आहे. आता संपले असतील फटाके है ना, हा त्यामुळं ती दाखवता आलं नाही बरं का. पण दिवाळीचं वातावरण आहे एवढं भारी वाटायला लागले. फराळ करायचा आहे, रानातली कामं आपली उरकून सगळी झाली, ती रानातली झाली तोपर्यंत शेळीचं असं झालं, पण ती एक प्रकारचा आनंद आहे बरं का. मला एवढं भारी वाटलं खरंच, खरं मी आज लईच खुश आहे बरं का. दिवाळीची आणि शेळीची एक ॲडव्हान्समध्ये मला हे तुम्हाला पण हॅपी दिवाळी बरं का. खरंच काय असेल ते आता सण एवढा एवढं भारी फराळ करायचा आहे, ह्यांना सांगितलंय मी. अजून आम्ही काही रानात आणला नाही मित्रांनो, आज आणायचा मग नंतर. आणि जास्त करून काय खाता हो तुम्ही?
चिवडा
चिवडा आणि चकली. मला म्हणलं तू फराळ कर, पण काय कर माझ्यासाठी चिवडा कर आणि चकली कर.
चिवडा
मग आजच सगळं उरकून घ्यावं लागेल. नको कानात मला आधीच भीती वाटते या. तर कसं आहे माहिती आहे का, आपल्याला चव चकली आणि चिवडा करायचा आहे, तर इथं कसं निवांत बसायचं आलाय.
तोंडात घालून येऊ,
मग कामाच्या टायमिंगला कामं करावती. मी म्हणलं होतं जरा शेळीला काय तर वैरण आणा, तर नाही गेलं ती गेलंच कुठं बाहेर, आता आले आता या.
तोंडात घालून येऊ.
तर दुसरं प्लॅनिंग आहे बरं का मित्रांनो. कसं आहे माहिती आहे का, मी बाळाकडे गेली त्यावेळेस काय मला जमलं नाही बरं का, बराचसा टायमिंग गेलता, लवकर हल्ल्यामुळं तिथं कुठं स्टॉप थांबलो नव्हतो, त्यामुळं बाळाला कपडे काय घेणं झालं नव्हतं. आत्या असून अजून ड्रेस नाही, मी काय वाईट म्हणत नाही, काय ॲडजस्ट करते ती पण मला म्हणलं नावा असू दे, काय दिवाळी किती दिवस राहिली आहे, मग आता बाळाला ड्रेस घ्यायचा आहे, त्यासाठी प्लॅनिंग चालू आहे. जाणार आहे आता महूदमध्ये, बघू भेटलं तर तिथलं मी तुम्हाला एकदम भारी कलेक्शन आहे, सरस्वती कलेक्शन महूदमध्ये बरं का.
मम्मी आता मम्मी
तर एवढं भारी दुकान आहे.
मम्मी मम्मी आत मामी जायचंय ना?
माम्याकडे आज नाही जायचं, माम्याकडे जायचं लक्ष्मीपूजन करून. एवढं भारी वाटलं मित्रांनो, लक्ष्मीपूजन करायच्या अगोदरच ज्यावेळेस लक्ष्मीनं माझ्या माझ्यासाठी काहीतरी, कारण जी व्यवसाय करते आली ना, बस काय पाहिजे अजून.
लक्ष्मी झाली दारात. हा.
एवढ्या गरिबीतून असं काहीतरी चांगलं घडतंय, काय पाहिजे अजून मित्रांनो, काय सुद्धा नाही. एवढं सुखी जीवन ना, खरंच एवढं भारी वाटतंय. का तसं करायचं? अजून मला मी तुम्हाला म्हणलेली ती पूजा मी दाखवणार होती बरं का, पण काय येताना आता आपल्याला फुलं आणावं लागते, फुलं घेऊन आली खाई पानं ती, मग तुम्हाला ती मी व्यवस्थित पूजा दाखवीन. वसुबारची जे गाय वासराची जी शांतता, जी उत्सुकता, एवढं शांतता प्रिय असते बघा, ती तुमच्या पण जीवनात लाभू द्या. धन काय आपलं असेल धान्य ती भरभराटीला येऊ द्या. एवढं भारी वाटतंय ना. आज शेतकरी वर्गाचं म्हणजे शेतकरी आपले जे मित्र आहेत त्यांना आजचा दिवस एकदम स्पेशल, एकदम भारी आहे बरं का. जे आता आपण कसं आहे माहिती आहे का, गाय वासरांची आता एक तर बैल पोळ्याला बैलांची जी पूजा ती असते, आज गाईचं महत्त्व लय, जी गायला पूजा करायची ती. ह्यांचं कसं बघाय ग बसून चालू आहे, पण मला जेवढं मला सांगता येईल ना तुम्हाला तुमच्यापर्यंत मला पोहोचवता येईल तेवढं मी बोलती या.
मम्मी मम्मी मम्मी,
ते बघा सगळं जी शिळीचं आपण बघितले ती सगळं झालंय. आता सडा टाकून मस्तपैकी आपल्याला पूजा ती मांडायची, एक एक करून घेते, कारण आज बराचसा लेट झालाय बरं का. कारण जी काय गोंधळात होती ती तिथंच होती माझ्याकडनं. तर तुम्हाला दिवाळीच्या पहिल्या दिवशीच शुभेच्छा. तर आमचं ताई पण देते बघा तुम्हाला
Happy Diwali.
Happy Diwali.
Happy Diwali. का सांगितल्यावरच येतंय का, असं नाही का येत? तर माझी क्यूट शेत आहे आज कशी दिसते कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. तर आज आम्ही तिघं पण एवढं खुश आहे ना, आमची खुशी तुम्हाला सांगता पण येईना आम्हाला. काय असेल ते असू द्या, असं तुमचं पण प्रेम आमच्यावर राहू द्या. तुम्ही पण आम्हाला शुभेच्छा द्या, कमेंट करा की आज दिवाळीचा पहिला दिवस आहे, दिवाळीला आज सुरुवात झालीच, उद्या आज उद्या झालं चालूच झालं दिवाळी. आता लक्ष्मीपूजन केल्याशिवाय तर आम्हाला जाता येत नाही, तर आम्ही लक्ष्मीपूजन ती व्यवस्थित करणार आहे. पण लक्ष्मीपूजनपर्यंत जास्तोरच आज आमच्या घरी जी लक्ष्मी आली आहे, खरंच देवावर पण श्रद्धा असावी म्हणते ती, पण हाय बरं का माझी पण. त्यामुळं जे आज मला ती भेटायला लागले फळ. आणि कधी पण मित्रांनो बरं का उशिरा का होईना पण कर्माचं फळ हे चांगलंच नेमकं भेटतं बघा. तसं आज झाले माझ्या संग खरंच. तर काय झाले का नाही मी जी माझं आवरती
नाही
हम्म.
मग जाऊया. ऊन पण व्हायला लागले भरपूर.
मम्मी, मला पप्पा नेत नाही.
चला.
कोण येत नाही, मी नेते गे, आपण जाऊया सगळीच. हा, जी काय असेल ती किराणा पण आणायचा आहे, आणून मग करायचं आहे. माझ्या मग तर एवढं काम आहे, तुम्हाला सांगून उपयोग नाही. किराणा आणायची कधी, करायची कधी, तरी बरं झालं रानातली कामं सगळी उरकून टाकली ती या, नाहीतर धड तिकडं पण नाही इकडं पण नाही, नुसतं काही म्हणते ती तसलं ही झालं असतं, माझं धावपळ झाली असती. बरं चला.
चला.